नमस्कार मंडळी, मी आज लहान मुलांसाठी स्पेशल चपाती बनवत आहे. लहान मुलांना चपाती ही आवडत नाही, त्यामुळे ते चपाती खात नाही. ते नाकतोंड मुरडतात व चपाती खात नाहीत व चपाती बघताच ते पळून जातात. तर त्यांच्यासाठी मी एक आयडिया शोधून काढलेली आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. यासाठी आपल्याला पहिले गव्हाचा पिठाचा गोळा घ्यायचा आहे, तो व्यवस्थित मळवून घ्यायचा आहे. त्यानंतर तो थोडासा लाटण्याने लाटून घ्यायचा आहे. त्यावर थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यावर थोडे पीठ घालून त्याला घडी घातली पाहिजे. घडी घालून परत एक घडी घालून घेऊ. त्यामुळे आपली पोळी ही मऊसूत व लुसलुशीत येते व पापमध्ये पापद्रेही तयार होतात. आता आपण लाटण्याच्या साहाय्याने पोळी झटपट मोठी करून घेऊ. मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघता मला कमेंटमध्ये सांगा व तुम्ही या प्रकारे तुमच्या मुलांना चपाती करून खाऊ घातली आहे तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा त्यांनी खाल्ली का नाही. हे बघा, आता बाटलीच्या झाकणाच्या मदतीने मी हे दोन डोळे तयार करून घेतले. चाकूच्या साहाय्याने मी त्याला भुवया तयार करून घेत आहे. हे बघा मित्रांनो, आपल्या भुवया तयार झाल्या. आता मी त्याला स्माईल देत आहे. हे बघा, आपली चपाती ही पूर्ण बनवून तयार झालेली आहे. मित्रांनो, ही लहान मुलांना खूपच आवडते व लहान मुलेही आवडीने खातात. हे बघा, तव्यावरती टाकल्यावर किती मस्त दिसते. आता मी दोन्ही साईडने मस्त भाजून घेत आहे. हे बघा मित्रांनो, किती मस्त झालेले आहे. मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता आपण आपली पोळी ही व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. हे बघा मित्रांनो, किती सुंदर झालेले आहे. लहान मुले जे पोळी चपाती खात नाहीत ते आवडीने चपाती खातील. Thank you.